नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा ॲडव्हान्स दिला होता. तर आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामुळे आता लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र आता बहिणींची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तसेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीची दोन्ही हप्ते 2.75 कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर टाकण्यात आला आहे. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेही आदेश नसल्याचे सांगण्यात येत आहे. नव्याने आलेल्या अर्जाची तपासणी शेवटच्या टप्प्यात आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप प्रतिसाद मिळतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. तर आता डिसेंबर महिन्याचा हप्त्याची पैशाची लाडक्या बहिणी वाट पाहतायत. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहेत. त्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर दुसरीकडे मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबतही निर्णय होणार असल्याचेही समजते. त्यामुळे बहिणींची संक्रांत यंदा गोड होणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे की आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्रच मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.